आज परिक्रमेचा 24वा दिवस. सुवा या गावाहून आम्ही पुढे निघालो. पूजा, स्नान, संध्या वगैरे करून सकाळी 6:45च्या दरम्यान आम्ही सुवा हे गाव सोडलं. त्याच्यानंतर कोलियाद, कोलियादनंतर दहेज असे हे गाव. तोच उत्साह, त्याच उत्साहामध्ये पुढचा प्रवास आमचा या ठिकाणी समुद्र पार केल्यानंतरचा चालू झालेला आहे. भेंसली हे गाव, या ठिकाणी प्रत्येकाने या ठिकाणी बालभोग घेतला, चहा, पाणी, बिस्किट. इथले हे परिक्रमावासियांची या ठिकाणी सेवा करतात. या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना, आलेल्या प्रत्येक परिक्रमावासियांना त्यांनी बालभोग आणि चहा पाणी या ठिकाणी दिलं. प्रत्येकाने स्वीकारून या ठिकाणी पुढच्या प्रवासासाठी सुरुवात. नर्मदे. भाडभूत एक 5-7 दिवसानं
बाकी काय नाही.
मैयेचा किनारा या ठिकाणी आम्हाला भेटला.
नाही नाही, आता पण या. व्यवस्थित व्यवस्थित. नर्मदे, ओके ओके.
नर्मदा मैयाचा किनारा. हे एक छोटंसं बेट आहे, व्यास बेट.
समुद्र आहे ना?
बहुतेक, मला नक्की नाही माहीत, पण एक बेट आहे हे छोटंसं. पलीकडूनही नर्मदा आहे आणि अलीकडूनही नर्मदा आहे. समोर त्या ठिकाणी मिळते, इकडे इथे मिळते. हे असंच पाणी समुद्राकडे जातं. आमचे परिक्रमावासी या ठिकाणी मैयाच्या दर्शनासाठी आलेले.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.
गणेश कुठे गेला? ये बाळा.
असा हा सुंदर मैयाचा किनारा.
साधा.
भाडभूत भरूच या ठिकाणाहून एक साधारण 12 किलोमीटर आहे.
इतना पब्लिक आता है अभी. ये नाव नौका है किस लिए?
या ठिकाणी
मच्छी के लिए खाली.
आम्ही आलो, मैयाचं दर्शन घेतलं.
बाकी
आता स्नान वगैरे करून, पूजा करून या ठिकाणी आराम करणार. बऱ्याच दिवसांना मैयाचा किनारा या ठिकाणी आम्हाला मिळाला. त्या भाडभूत हे गाव आहे. त्या गावी केवट समाजाच्या वतीनं या ठिकाणी सगळी परिक्रमावासियांची या ठिकाणी व्यवस्था केली जाते. या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाने परिक्रमावासियांसाठी अशा पद्धतीनं सगळे परिक्रमावासी या ठिकाणी प्रसाद भोजन घेताना हे सगळे या ठिकाणी त्यांनी प्रत्येकासाठी, प्रत्येक परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते त्यांचे या ठिकाणी त्यांनी सगळी व्यवस्था या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी केली. या ठिकाणाहून भरूच फक्त 12 किलोमीटरवर आहे. मध्ये कोणताही आश्रम नाही, त्यामुळे परिक्रमावासियांसाठी हा सगळ्यात मोठा आणि चांगला ठिकाण. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा 24वा दिवस.
15-20 किलोमीटर तो रोटी खाणं
काल रात्रीचा मुक्काम आमचा सुवा ह्या ठिकाणी होता. त्या सुवाहून आज आम्ही सकाळी निघालो.
मन पुना क्रिया कर मन कहतो कि रिश्तेदार नहीं गाँव वाला तो गाँव वाला और रिश्तेदार मस्त जाते थे।
आज सकाळी 7:30 वाजता निघालो. त्या ठिकाणाहून सुरुवातीला आम्हाला भेंसली हे गाव लागलं. त्या गावाहून पुढे आल्यानंतर कलोदरा, कलोदराला टोल नाका सोडला की आतमध्ये उजव्या हाताला जावं लागलं. तिथे गेलं की तिथे एक आम्हाला गृहस्थ भेटले.
आवाना भैया, हमने तो
त्यांनी आम्हाला प्रसादासाठी या असं सांगितलं आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या तिकडे नेलं.
ना तुख कयो न याई ना कोई दुनिया को कयो, हमारो तो प्लान हो कि यार जानो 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 हम तो जावांगा, कोई जाए नहीं जाए कोई सी कहीं मतलब नहीं, जाए तो ठीक, नहीं जाए तो ठीक, और अपनो भजन अच्छो हुई ना अच्छो हुई
ते एकसाल गावाचं नाव होतं. त्या एकसाल गावामध्ये त्यांनी परिक्रमावासी जेवढे आहेत रस्त्याने त्यांना दिसतील त्यांना प्रत्येकांना त्यांनी त्या ठिकाणी बोलून त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या त्या ज्या गावामध्ये त्यांचा जे आश्रम आहे त्या आश्रमामध्ये त्यांनी त्यांची त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली. सगळ्यांनी भोजन प्रसाद घेऊन थोडा वेळ आराम केला आणि तिथून पुढे निघाल्यानंतर
बस
कोसवा हे गाव लागलं आणि कोसव्याहून सरळ आम्ही आलो ते भाडभूतला. ते भाडभूत गावाला केवट आश्रम आहे. या ठिकाणी केवट समाजाच्या वतीनं एक आश्रम चालवला जातो. भाडेश्वर महादेव असं या महादेवाचं नाव आहे, स्वयंभू महादेव आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी उत्तम प्रकारे सगळ्या परिक्रमावासियांसाठी भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. आपल्या मराठवाड्यात जो चलतो गुजराती ढोकळा, तो गुजराती ढोकळा होता. वांग्याची म्हणजे वाटाणे वगैरे घालून भाजी होती, गोड शिरा होता, भात होता, पोळी होती, वरण होतं. एवढे एवढे सगळे पदार्थ त्यांनी या ठिकाणी जेवणासाठी दिले आणि त्याच्याप्रमाणे सगळ्यांनी मनसोक्त भरपेट या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेतला आणि या ठिकाणी भोजन प्रसादी करून सगळेजणांनी आराम या ठिकाणी केला. नर्मदे हर, नर्मदे.